आज महाराष्ट्रभर सगळीकडे बैलपोळा अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा झाला. गडहिंग्लज तालुक्यातील बसर्गे गावात देखील बैलपोळ्यानिमित्त सुदृढ बैलजोडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून या स्पर्धेला पंचक्रोशीतील अनेक गावातील बैलजोड्यांनी सहभाग नोंदवला होता. बैलजोडी व मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी देखील मोठ्या संख्येने गर्दी केली होती. बिनदाती गट, दोन दाती गट, चार ते सहा दाती गट आणि बैलजोडी गट अशा चार गटात ही स्पर्धा ठेवण्यात आली होती. चंदगड विधानसभेचे माजी आमदार राजेश पाटील व अन्य मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. बाळेश नाईक व ग्रामस्थांनी आजच्या या स्पर्धेचे अतिशय उत्तमरित्या नियोजन केले होते. आजच्या या स्पर्धेचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
शिवाजी कुराडे साहेब, शिवाजी कुराडे.
आज महाराष्ट्रावर सगळीकडे बैलपोळा अतिशय उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा होत आहे. अ, बसर्गे बसर्गे गावात गावात देखील अ, बाळेश नाईक व त्यांच्या सहकार्यांनी अ, सुदृढ बैलजोडी स्पर्धा आयोजित करून सुंदर अशी अ, स्पर्धा इथे आयोजित केलेली होती. अ, पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, काय सांगाल? अ, एक संस्कृती, आपली परंपरा जपण्याचे काम बाळेश नाईक व त्यांचे ग्रामस्थ करत आहेत. काय सांगाल त्यांच्या आजच्या आयोजनाबाबत?
प्रथमतः महाराष्ट्राच्या बैलपोळा सणाच्या निमित्तानं सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातल्या शेतकरी बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आज बसर्गे गावातील आपल्या येरुडकर गुरुजींच्या माध्यमातून एकवीस वर्षापूर्वी सुरू झालेल्या सुदृढ बैलजोडी स्पर्धेच्या निमित्तानं बाळेश नाईक आणि त्यांच्या सर्व ग्रामस्थांनी, गावातल्या सर्व मंडळींनी एक चांगली अशी स्पर्धा इथं भरवून एक आदर्श ह्या प- मतदारसंघामध्ये निर्माण केलेला आहे. आणि अशा माध्यमातून चांगल्या शेतकऱ्यांना ज्यांनी आपल्या बैलांचं चांगलं संगोपन केलेलं आहे त्यांचं कौतुक करणं आणि त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या समोर त्यांना आणणं आणि त्यांचा आदरोचित सन्मान करणं अशा तऱ्हेचा उपक्रम या विभागामध्ये गेली एकवीस वर्ष या सर्व बसर्गे गावातील ग्रामस्थांनी एक दिलानं आणि एक मनानं केलेला आहे. त्याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या एका कार्यकर्त्याला आहे. आज त्यानिमित्तानं सुद्धा आपल्या गावातले ज्या ज्या मंडळींनी चांगल्या तऱ्हेनं यश संपादन केलेलं आहे, मग ते तरुण असतील किंवा तरुणी असतील, त्यांचासुद्धा गुणगौरव अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या मुलांचा गौरव, ज्यांनी आर्मीमध्ये असेल, ज्यांनी पी एस आयच्या प ठिकाणी प ज्यांनी प प पदवी प्राप्त केली असेल, अशा अनेक लोकांना जिथं चांगल्या तऱ्हेचे आपल्या जीवनामध्ये ज्यांनी पदार्पण केलेलं आहे त्यांचासुद्धा गुणगौरव इथं केलेला आहे. आणि एक मला ह्या निमित्तानं आज ह्या गडहिंग्लजच्या पूर्व भागामध्ये अशा चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलं. मी नक्कीच या आपल्या बसर्गे गावातल्या मंडळाला शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच सत्कार्य इथून पुढे सुद्धा चालत राहावं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगला उत्साह आणि चांगल्या तऱ्हेची प्रगती घडावी अशी आपल्या महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
अ, नाईक साहेब, काय सांगाल आजच्या या आयोजनाबाबत? एकूण किती जणांनी सहभाग घेतलेला होता व कोणाकोणाचे सहकार्य लाभले?
बसर्गे सुदृढ बैलजोडी स्पर्धा कमिटी बसर्गे आणि विविध संस्थेच्या सर्व संस्थेच्या वतीनं आणि सरपंच ग्रामपंचायत आणि संपूर्ण ग्रामपंचायतीच्या वतीने आज हा जो सोहळा जो होतो तो एकवीस वर्ष यशस्वीपणे पार पडलेला होता. आज चाळीस एक स्पर्धक चार गटामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेले. प्रथम मी ज्या स्पर्धेमध्ये जे भाग घेतले ते चाळीस स्पर्धकांचं मनापासून ते बसर्गे गाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि कमिटीच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. तमाम महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना बेंद्राच्या शुभेच्छा देतो. आज आम्हाला समाधान वाटतं एवढ्यासाठी, बसर्गे एकवीस वर्षापूर्वी बसर्गे गावामध्ये गोट्यामध्ये एकही बैल बैलाचा खोंड नव्हता किंवा बैलजोड्या नव्हत्या. आज एकवीस वर्ष पूर्ण केल्यानंतर गडहिंग्लज तालुक्याच्या स्पर्धा भरत असतेवेळी एक शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना एक आदर्श म्हणून, एक पशुधन पाळण्यासाठी एक उत्साह निर्माण व्हावा म्हणून प्रोत्साहनपर या ठिकाणी आपण या स्पर्धा भरवत आपण चाललेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला युवक मंडळी या ठिकाणी सहभाग चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे. गावातल्या सगळ्याच लोकांचा सहभाग या ठिकाणी मिळालेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आज संयमी असं नेतृत्व चंदगड विधानसभा मतदारसंघाचं आदरणीय राजेश पाटील, माजी आमदार राजेश पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. आदरणीय जयसिंगराव चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. आमच्या पूर्ण महाराष्ट्रातल्या म्हणण्यापेक्षा कर्नाटक आणि गडहिंग्लज तालुक्यातील सगळे संपूर्ण शेतकरी बांधव या ठिकाणी इथं प्रचंड प्रमाणात गर्दी केलेली होती. आज आम्हाला उत्साह वाढतो की येणारे एकवीस वर्ष आणि एकवीस वर्ष या स्पर्धा यशस्वी पार करण्यासाठी आपण या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. आम्हाला जे मदत करणारे सगळे दातृत्वाचा दानशूरांचं मी मनापासून त्यांनाही धन्यवाद देतो आणि आज जे बक्षीस घेतले नाही त्यांचंही मनापासून आभार मानतो. एवढंच या ठिकाणी सांगणार. आज मी आम्ही समाधानी आहोत बसर्गे ग्रामस्थ की आज निश्चितपणे नेत्र अगदी सुखावलं अशा पद्धतीनं हा सोहळा पाहायला मिळाला. प्रचंड गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. शेतकऱ्यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. एवढंच मला या या निमित्त सांगावं लागेल.
तसेच या सुदृढ बैलजोडी स्पर्धेसाठी अ, जे पंच म्हणून आपल्यासोबत आहेत, अ, पंचांकडून जाणून घेऊया की ते कशा प्रकारे निरीक्षण करतात. साहेब, काय सांगाल, एकंदरीत या स्पर्धेसाठी कशा प्रकारे निरीक्षण करता तुम्ही?
जनावरांची जात, तयारी, त्यांचं शिंगाचं सेटिंग आणि रंगरंगोटी काय पद्धतीने केली आहे आणि मिरवणूक कशी शिस्तबद्ध आली याच्यावर आम्ही मार्क देऊन त्यांचा नंबर काढतो.
हां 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 अ, तुम्ही सर काय सांगाल याच्याबद्दल, एकूण अ, निरीक्षणाबद्दल काय सांगाल?
सर्वसाधारणमध्ये जेव्हा ज ही स्पर्धाची सुरुवात होते किंवा स्पर्धा आयोजन केलं जातं, त्याच्या आधी दोन ते तीन महिन्यापूर्वीपासून पर प्रत्येक शेतकरी आपल्या बैलांसाठी बळीराजा झटत असतो आणि खूप ताकदीने, खूप मेहनतीने त्यांची चराई भराई करत असतो आणि अशा रीतीनं या दिवसाचा तो वाट बघत असतो.
हां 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 हां
हा वाट बघत असताना ज्या दिवशी हा दिवस उजाडतो, उजाडल्यानंतर तो अगदी आपल्या जनावरांना इतका चांगला सजवतो की जणू काही एक एक विश्वसुंदरी त्याच्या पुढे यावं अशी चांगल्या पद्धतीने तो सजवतो. सजवल्यानंतर आपण जेव्हा इथं जेव्हा आयोजन केलं जातं परीक्षणाच्या वेळी प्रत्येक गटासाठी, हे गट एकूण तीन पद्धतीचे गट असतात. त्याच्यामध्ये बिनदाती गट एक असतो, बैलजोडी गट असतो, त्याच्यानंतर दाती गट असतो. दाती गटामध्ये दोन दात, चार दात आणि सहा दात अशा गटाची विभागणी त्याच्यामध्ये केली जाते. आणि अशाप्रमाणे तीन गटात विभागणी करून प्रत्येक गटातील प्रत्येक बैलजोडीला पन्नास मार्कांचं गुणांकन असतं. गुणांकनामध्ये साधारणतः त्यांच्या सेटिंगसाठी दहा, त्यांची वेशभूषा किंवा त्यांच्या तयारी जी असते त्याच्यासाठी चाळीस मार्क, त्याच्यानंतर त्यांचा सजावट करतो त्याला दहा मार्क, त्याच्यानंतर आपण जी शिस्तबद्धता आणतो त्याच्यासाठी दहा मार्क, असे एकूण टोटल पन्नासपैकी मार्कांची विभागणी असते. पन्नासपैकी जास्तीत जास्त ज्याला गुण मिळतात तो इथे विजयी ठरतो. याच्यामध्ये परीक्षण करत असताना, निरीक्षण करत करत असताना कमीत कमी जबरदस्त म्हणजे इतकं चांगलं निरीक्षण होतं की त्याच्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये चांगलं आणि जबरदस्त जातीवंत आपण निरीक्षण करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कुठेही पार्सलिटी होण्याचं काही कारण येत नाही. आणि इतके तज्ज्ञ व्यक्तिमत्व निवडतात की किमान तीस ते चाळीस वर्ष, पन्नास वर्ष या बैलजोडी क्षेत्रामध्ये जे व्यापार करतात, जे हे बैलजोडी बाळगतात, अशा लोकांना इथं निवड केलं जातं. ॲज अ मी डॉक्टर सचिन कोडोळे म्हणून मी इतकं सांगू इच्छितो, कुठंही परीक्षणाला जात असताना हे जे पंचमंडळ असतात कुठेही त्यांना गालबोट न लागता व्यवस्थितपणे परीक्षण करून निकाल जाहीर करतात.
हं.
एवढं विचारा.
धन्यवाद धन्यवाद.